प्रिय मित्रांनो, आज शनिवार 20 जुलै आणि आजच्या दिवशी आपल्याला जुन्या कराराच्या वाचनात सांगितलेलं आहे की हा मिखा संदेष्टा पाहतो आहे की हे जे काही वाईट लोक आहेत ते गोरगरीब दीन दुबळ्यावरती अन्याय अत्याचार करीत आहेत, त्यांची जागा जमीन लुबाडत आहेत, विशेष करून त्यांचे पैसे लुबाडणं आणि त्यांची घरं नादुरुस्त करणं ह्या कार्यामध्ये ते गुंतलेले आहेत आणि म्हणून परमेश्वर त्यांचं वाईट करणार आहे असं तो सांगतो आहे. प्रिय बंधूंनो, परमेश्वर अशाचा नाश करणार हे त्यांना ठाऊक असताना देखील ते हे कार्य करतात, म्हणून त्यांना पुन्हा एकदा संधी परमेश्वर देतो आहे आणि म्हणून मिखा संदेष्टा त्या लोकांकडे जाऊन त्यांना दाखवतो आहे की हे सगळं वाईट गोष्टी आहेत, ह्या तुम्ही सोडून सन्मार्गावर या तरच तुमचं तारण होईल. आजच्या पहिल्या दुसऱ्या वाचनामध्ये देखील प्रभू परमेश्वर आपल्याला दाखवत आहे की येशू हा नेहमी आजारांना बरे करतो, जो गरिबांना मदत करतो, अनेक अनाथांना विधवावरती चांगले परिणाम करतो. अशा दृष्टिकोनातून सुद्धा आपण पाहतो की हा येशू सत्कार्य करीत असताना त्याच्यावरती शास्त्री पुरुषांचे डोळे आहेत आणि येशूला पकडण्यासाठी आणि त्याला ठार मारण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आणि म्हणून आपण लक्षात घेणं आवश्यक आहे की ह्या शास्त्री पुरुषांची काय अवस्था होणार. मात्र येशूने त्या ठिकाणी जास्त काही कार्य केलं नाही, परंतु जे लोक तिथे होते त्यांना त्याने बरे केलं आणि त्यांना पुन्हा सन्मार्गावर लावलं. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, येशू जाता जाता जेव्हा ह्या सगळ्या लोकांना बरे करतो त्यावेळेला येशू जणू काही दाखवतो आहे की ह्या शास्त्री पुरुषांची काय दशा होणार आणि त्यांना कोणत्या प्रकारची शिक्षा मिळणार आहे हे देखील तो सूचित करतो.